आत्ता फॉर अ चेंज खूप वर्षांनी मी हार्डकोर विलन करते, मी वाईट बाई करते. मी संजय जाधव माझ्या आयुष्यात आल्यानंतर I just learn की तो इतका पॅशनेट आहे त्याच्या कामात. पार्सल ऑफ the भाग आहे की खूप वाईट वागायचं आहे आणि नंतर मग छान गोड गोड खायचं. म्हणजे ती साडी असू शकेल किंवा कुठल्याही रंगीत साडीवरचा काळा ब्लाऊज असू शकेल. म्हणजे काम करता करता प्रत्येक मालिकेत आपल्याला कोणीतरी इन्स्पिरेशन मिळत असतं. पहिल्या मालिकेत आभाळ मॅच शिकले सुकन्या कुलकर्णींकडून.
हाय हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर आणि मुलगी पसंत आहेच्या निमित्ताने आपल्यासोबत आहेत हर्षदा ताई. या मालिकेत सुद्धा तुमचा दबदबा वर्चस्व दिसून येते अगदी पहिल्या प्रोमोपासून.
येस
काय सांगाल या भूमिकेबद्दल आणि कशी आहे यशोधरा?
येस, खूप एक्सायटिंग प्रवास सुरू होतो आहे आता. यशोधरा सरनाईक अशी भूमिका आहे आणि तू माझ्या ह्या आधीच्या मालिकाही बघितल्या असशील की त्या स्ट्रॉंग कॅरेक्टर्स आहेत, दरारावाले कॅरेक्टर्स आहेत, पण त्यांचा प्रवास कसा आहे ना की एक आदर्श स्त्री किंवा एक स्त्री जिच्यामध्ये बदल घडत गेला आणि मग तिने तिच्या सुनेला ॲक्सेप्ट केलं वगैरे, असे असे काही प्रवास माझे झाले. आत्ता फॉर अ चेंज खूप वर्षांनी मी हार्डकोर विलन करते, मी वाईट बाई करते. सो माझ्यासाठी ते खूप एक्सायटिंग आहे की कुठेही या प्रवासात ग्रे शेड किंवा काहीतरी तिने भोगलं आहे म्हणून वगैरे असं काही नाही. ती वाईट आहे, ती स्वतःच्या प्रेमात आहे, तिला स्वतःपुढे काही दिसत नाही, तिची मुलंसुद्धा नाही, ती त्यांचाही वापर करून पुढे जाऊ शकते. ह्या नोटवर जाणारी ती बाई आहे. आणि आपण जसं म्हणतो की या जगात जेव्हा खूप वाईट घडत असतं तेव्हा देवाला रूप घेऊन यावं लागतं आणि त्या वाईट प्रवृत्तीचा नाश करावा लागतो. हे तर सत्य आहे. म्हणजे वाईटावर चांगल्याने विजय मिळवता येतोच आणि ही मालिका तेच दाखवणार आहे. अर्थात तो प्रवास खूप मोठा असणार आहे, पण yes, it's a battle of good versus evil. So I am the evil.
Yes, आणि त्यामुळेच मालिकेत पूर्ण ड्रामा शिजणार आहे आणि तो ड्रामा बघणं खूप एक्सायटिंग असणार आहे.
Yes yes yes.
आणि त्यात इतकी वाईट भूमिका आहे, इतकी वाईट, आणि त्यात तुम्ही इतक्या छान चांगल्या अगदी सगळ्यांचं मनापासून छान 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 करणाऱ्या आहात तुम्ही.
<laughs>
मुळातच किती त्रास होतो तेव्हा ते प्रोमो बघितलं, फरफटत तिला बाहेर आणायचं होतं, किती त्रास झाला जेव्हा हे सगळं लिहून येतं अशा आता आणि अजून करायचं आहे आता हे.
हो, बापरे. हो, ऑफकोर्स. आणि काय होतं ना की आपले संबंध त्या त्या ॲक्टरशी खूप चांगले असतात किंवा जिला मी असं फेकलं जुई, तर ती लहान यंग मुलगी आहे आणि आपण करताना कुठे लागत तर नाही ना तिला वगैरे असं. अर्थात इथं प्रोडक्शन पण काळजी घेतोच अनेक गोष्टींची, पण येस करताना म्हणजे ते 4 वेळा होतं, एकदा शॉर्ट झालं की लागलं नाही आणि मग आपण अनाहूतपणे मग जास्त जवळ घेतलं जातं. सो येस, हा part and parcel of the भाग आहे की खूप वाईट वागायचं आहे आणि नंतर मग छान गोड गोड खायचं आहे, असं आमचं एक ठरलेलं आहे की खूप वाईट वागायचं आणि मग पण या it's exciting, खूप प्रवास एक्सायटिंग सुरू झाला आहे.
आणि फर्स्ट ऑफ ऑल लुक इतका छान आहे, तुम्ही स्वतःचे इनपुट खूप देता प्रत्येक वेळी लुकमध्ये, या लुकमध्ये तुमचा इनपुट काय आहे?
हे बघ काय आहे, साडी दागिने हे सगळं तर आहेच, म्हणजे उंची साड्या आहेत. आम्ही गोल्ड नाही वापरणार आहोत, आम्ही डायमंड्स वापरतो आहे कारण ती एका बिझनेस फॅमिलीमधली आहे आणि कुंदन वापरतो आहे, पोलकी वापरतो आहे असं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही काय केलं की because C आम्ही वन लाईनमध्ये यशोधरा सरनाईक काय आहे तर शी is the villain.
So villain is black, black element आहे तो. सो आम्ही पेहरावात ब्लॅक एलिमेंट ठेवतो आहे. म्हणजे ती साडी असू शकेल किंवा कुठल्याही रंगीत साडीवरचा काळा ब्लाऊज असू शकेल, ज्वेलरी असू शकेल किंवा टिकली असू शकेल. So there is something that will be black in the whole outfit. आमच्या आमच्या बाजूने तसं आहे की अंडरलाईनिंग की शी is black, असा एक थॉट आहे.
underline, yes.
होप तो प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल.
आणि तुम्ही विलन अगोदरही वेगवेगळ्या प्रकारे केले आणि त्याच्यामुळे अजून एक सन मराठीवरची मालिका आहे सुंदरी. त्यात वनिता खरातला मी जेव्हा विचारलं की तिला कोण विलन सगळ्यात जास्त आवडते किंवा अशी तिच्याकडून प्रेरणा तिला मिळते, तिने तुमचं नाव पहिलं घेतलं आणि ती म्हणाली की she is the fab.
हां. Oh really? Sweet.
आणि तसं तुमची कोण आहे, तुम्हाला कोण आवडतं असं काही की तुम्ही?
Oh. वेल, असं मी इन्स्पिरेशन असं नाही, पण खूप कलाकार आहेत. I mean, मी आज जशी वागते फ्लोअरवर एखाद्या मालिकेत, हे सगळं मी माझ्या ऑलमोस्ट पहिल्या मालिकेत आभाळमायात शिकले सुकन्या कुलकर्णींकडून, की एखादा को ॲक्टर कसा असावा तर सुकन्या मॅमसारखा असावा, निस्वार्थ. म्हणजे ती तिच्या क्राफ्टबद्दल, ती तिच्या कलेबद्दल इतकी सिक्युअर आहे की ती इतकी इझिली दुसऱ्याची मदत करू शकते त्यांचा अभिनय चांगला करण्यासाठी. म्हणजे आभाळमाया करताना मी खूप नवीन होते आणि ती सिनियर होती, तिने खूप काम केलेलं होतं, नाटक, सिनेमा सगळंच. पण माझं काम कसं चांगलं होईल ह्याच्यासाठी ती तिचा वेळ देत होती, which was so so beautiful. I think this is inspiration. म्हणजे मी तिच्याकडनंच खरं तर शिकले हे की असंच वागलं पाहिजे. सो या आणि सो मेनी पीपल, म्हणजे काम करता करता प्रत्येक मालिकेत आपल्याला कोणीतरी इन्स्पिरेशन मिळत असतं बघ. म्हणजे मी संजय जाधव माझ्या आयुष्यात आल्यानंतर I just learn की तो इतका पॅशनेट आहे त्याच्या कामाबद्दल, इतका सिन्सिअर आहे त्याच्या कामाबद्दल, की ते काम करत असताना त्याला दुसरं तिसरं काही दिसत नाही. अजूनही मी ते अचीव नाही करू शकले, पण येस, ह्या काही माणसांनी ज्यांनी माझ्या आजूबाजूला काम केलं आहे त्यांच्या काम करण्याच्या पद्धती बघून मी इन्स्पायर झालेले की येस. आणि आज after all these years I can say की येस, मी सकाळी एक्सायटेड असते शूटिंगला यायला, की मला जायचं आहे, मेकअप करायचं आहे आणि काम करायचं आहे.
आणि तीच ऊर्जा आता या सेटवरती पुन्हा एकदा वावरणार आहे आणि thank you so much. आणि ती ऊर्जा आम्हाला टेलिव्हिजनच्या माध्यमातून मिळवता येते.
I am sure ही सगळी आमच्या अख्ख्या टीमची ऊर्जा तुम्हाला मालिकेत दिसेल आणि एपिसोड रंजक होतील आणि प्रेक्षकांना ते खूप भावतील सुद्धा आणि तेही म्हणतील Mulagi Pasant Aahe.
Yes, yes, thank you so much.
Thank you baby, thank you so much, God bless.
Thank you, thank you.